नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
राज्यात, देशात, जगात सगळीकडे अविचार पसरला असताना सुविचार नाव घेऊन कार्यक्रम होतोय, असे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी एका कार्यक्रमात बोलताना म्हटलंय. ते म्हणाले, नाशिकमध्ये कलेचा सन्मान करणारे अनेक कार्यक्रम होत आहेत. नाशिकचंच इतकं चांगलं वातावरण आहे की प्रभू श्रीरामचंद्र सुद्धा पूर्ण फॅमिलीला घेऊन इथे राहिले, तिकडे आले आणि इथेच राहिले.
आहे यापुढे सुद्धा सुरू राहो. मी अधिक मगाशी सांगितल्याप्रमाणे काही बोलणार नाही आहे. अजित दादांना सुद्धा वेळ होतो आहे. नाशिक अगोदरच नाशिकमध्ये अनेक मोठे कलाकार आहेत, क्रीडा क्षेत्रामध्ये लोक आहेत, वेगवेगळ्या अगदी धावपटू आहे, पोहणारे आहेत, मुलं मुली वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आमचे जे आहेत खेळाडू, कलाकार सगळीकडे गाजत असतात. नाशिकचे कुसुमाग्रजांचं आमचं गाव म्हणजे ज्ञानक्षेत्र, साहित्यिकाची मांदियाळीच इथे आहे, त्यामुळे ते काही सांगायलाच नको आहे. चांगले चांगले शाळा, कॉलेजेस त्या इथं आहे. आणि सगळ्यात चांगलं म्हणजे नाशिकचं जे आहे क्लायमेट, वातावरण. आणि मी नेहमी सांगतो, आता एवढं चांगलं वातावरण या नाशिकचं आहे की प्रभू रामचंद्र सुद्धा पूर्ण फॅमिलीला घेऊन इकडेच राहिले, तिथून आले आणि इथे राहिले. एवढं चांगलं वातावरण आहे आणि आजही ते सगळं वातावरण असंच टिकावं म्हणून वेगवेगळ्या संस्था, संघटना काम करत असतात. त्या सर्व संघटनांचं मी अभिनंदन करतो. Akash, sky is the limit. Akash, खूप काम तुम्हाला. ठीक है, मध्ये मध्ये अडचणी येत असतात. ये तो वक्त वक्त की बात है, ये तो वक्त वक्त की बात है. आज वक्त तुम्हारा है, कल हमारा. धन्यवाद. जय हिंद.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.